भारतीय संस्कृती म्हणजेच जे ऋषी मुनी यांनी योगाच्या माध्यमातून स्वास्थ्य चांगलं ठेवण्याचा जो परंपरा होती ती त्यांनी एकवीस जून हा जागतिक योगा दिवस म्हणून सगळ्यांनी साजरा करावा असं त्यांनी जाहीर केलं होतं आणि आज अकरा वर्ष झाली सगळ्या देशभरामध्ये लाखो लोक आज हा योगा दिवस साजरा करतात आणि आज या योगा दिवशी एनआरच्या या बॉटनिकल गार्डन मध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक युवक हे सगळे या योगा दिनाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिले मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि योगा दिनाच्या सर्व योगा शिक्षकांना त्यांनी हे उपक्रम आज शहरामध्ये यायचा संकल्प केला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो त्यांनाही शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी ज्यांनी यामध्ये सहभाग घेतो त्यांच्या सगळ्यांचा धन्यवाद